नमस्कार. आज दिनांक अकरा आठ दोन हजार चोवीस वार रविवार, K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. हा जर चॅनल आपण सबस्क्राईब केला नसेल, आपण या चॅनलचे सभासद नसाल झाला तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून आमच्या दररोजच्या नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत प्राप्त होतील आणि सद्यस्थितीची ही माहिती आपल्याला रोजच्या रोज मिळत जाईल. कारण आमच्या निलावाच्या ह्या व्हिडिओ अनेक व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पण येत आहेत, परंतु आपण सबस्क्राय सबस्क्राईब नसेल केलं तर ते आपल्याला लगेच मिळणार नाहीये. त्यामुळे शेतकरी बांधवांना हे पहिल्यांदा माझं नम्र निवेदन. बऱ्यापैकी बाजाराच्या सद्यस्थिती बोलत असताना शेतकरी बांधवांना वेळोवेळी आपण अंदाज देत असतो, परंतु काही अडचणी पण समजून घेत असतो. म्हणून आता बऱ्यापैकी आम्ही Nashik असेल, Indapur असेल या ठिकाणचं पेमेंट तर फास्टच केलेलं आहे, परंतु पुण्याच्याही काही तारखा देत असताना तिथंही जल जास्तीत जास्त लवकर पेमेंट कसं जाईल या दृष्टिकोनातही आम्ही पेमेंटला प्राधान्य दिलं आहे. परंतु खरा जो शेतकरी आहे, <clears throat> जो छोटा शेतकरी आहे, तो स्थानिक बाजारपेठेमध्ये कुठेतरी जातो आणि त्या ठिकाणी त्याला अडचणी सोडवण्यासाठी एक चार कॅरेट, दोन कॅरेट, दहा कॅरेट असं तो शेतकरी माल उतरत असतो आणि त्याची दररोजची अडचण सोडत असतो. आणि म्हणून अशा शेतकऱ्यांसाठी तातडीने लगेच रोख पैसे हे Indapur बाजार समितीतल्या आमच्या डाळिंब यार्डमध्ये पण देण्याचं निश्चित केलं आणि लगेच आजची उद्या सुद्धा पेमेंट आपण देतोय. पण माल घेऊन गेला की त्याबरोबर आपण लगेच पैसे घेऊन घरी जावं आणि मजुरांना काय असतील अडचणी सोडवाव्यात किंवा कोणत्याही अडचणी त्या सोडवण्यासाठी दोन कॅरेटचा शेतकरी हा खूप महत्वाचा केंद्रबिंदू मानून दोन, चार, पाच, दहा कॅरेटचा की त्याला खूप अडचणी असतात. परंतु आरटीजीएस येईल, मग परत बँकेत जावं लागेल, बँकेतून आल्याच्या नंतर मग पैसे मी त्या मजुराला देईल, ही अडचण मी इंदापूरमध्ये पाहिली. त्यामुळे इंदापूरमध्ये साधारणतः एक रुपयापासून अगदी शेवटचा जेवढा आकडा असेल ते आम्ही तातडीने आरटीजीएस करण्याचा जो निर्णय घेतला होता तो मी या निमित्तानं सांगतो की रोख स्वरूपात सुद्धा आपण तिथं काही प्रमाणात चालू ठेवलेला आहे आणि पेमेंट सुद्धा प्राधान्यानं लवकर चालू केलेला आहे. हे त्या स्थानिक बाजारपेठेपुरतं झालं, पण हे दोन्ही मार्केट आम्ही आरटीजीएसच्या द्वारे तातडीने पेमेंट देतोय, शेतकऱ्यांना पेमेंटही मिळतंय आणि शिवाय रेटही चांगले मिळतात. बऱ्यापैकी आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रात कोणत्याच मार्केटला रेट मिळणार नाही हे मी सातत्यानं सांगत असताना जादा हे पुण्यामध्येच का मिळतात ह्याचा अनुभव आज शेवगावमधील रांजणी या गावच्या शेतकऱ्यांनीही मला बोलून दाखवला की जो Nashik ला आमच्याच दुकानावरती माल घेऊन जात होता आणि तो आज पुण्याला तोच माल घेऊन त्याच क्वालिटीचा घेऊन आल्यानंतर पस्तीस हजार रुपयाची वाढ ही पुण्यामध्ये झाली. पुणे काही डोक्या विकत नाहीये, परंतु पुण्यामधला जो ग्राहक आहे, टॉप क्वालिटीचा जो ग्राहक आहे तो बऱ्यापैकी हा देशामध्ये वितरित होणाऱ्या यंत्रणेतला भाग हा पुणे केंद्रबिंदू ठरलेला आहे. कारण पुण्यामधून रेल्वे, लक्झरी किंवा इतर मॉल, स्टॉल या ठिकाणी तातडीने माल थोडा का होईना लगेच बाहेर पर परगावी जातोय, पर राज्यात जातोय आणि त्या ठिकाणचा ग्राहक सुद्धा त्याला रेट चांगल्या पद्धतीने देतोय. आणि म्हणून आजचा जर उच्चांकी रेट महाराष्ट्रातला पहिल्यांदा आमच्या दुकानावरचा जर असेल किंवा महाराष्ट्रातल्या सगळीकडे पाहण्यातला रेट असेल तर मी मागच्या आठवड्यातच सांगितलं होतं की जागेवरचा रेट दोनशे अकरा नक्कीच चांगला झालेला आहे, परंतु तो जर मार्केटला आला असता तर त्या दिवशीच त्याच्यापेक्षाही रेट आमच्याकडे जास्त नक्कीच निघाला असता. परंतु तो शेतकरी समाधानी होता. दोनशे अकरा रुपये रेट मिळालेला असताना तीनशे रुपये तीनशे रुपये रेट गेल्याचं समाधान त्या शेतकऱ्याला मिळालं. परंतु खऱ्या अर्थानं दोनशे अकरामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांचा फायदा झाला की जो एकशे वीस एकशे तीस रुपये जागेवरती मागणी होत असणारे रेट हे तीस तीस चाळीस चाळीस टक्क्यांनी पुढे सरकले. जर तो रेट मी प्रसारित केला नसता तर आपल्याला काहीच कळलं नसतं, कारण आपल्याला शेजारच्या आजूबाजूच्या परिसरातलाच एक अंदाज येतो. पण या युट्यूब चॅनलमुळं दोनशे अकराचा रेट झाल्यामुळं बऱ्याचशा बागा काही एकशे ऐंशी, एकशे सत्तर, एकशे साठ अशा रेटनी ज्यावेळेस जायला लागल्या तर खरं तर त्याच वेळेस शेतकऱ्यांनी सांगितलं की आमच्या एकशे वीस एकशे दहाच्या पुढे कोण मागत नव्हतो, परंतु तुम्ही सांगितल्यानंतर बाजारपेठेमध्ये करंट निर्माण झाला. आणि आज मला अभिमान वाटतोय की पुण्यामध्ये तीनशे तीस रुपयाचा रेट उच्चांकी निघाला, परंतु ॲव्हरेजचा रेट जर पाहिला तर दोनशे एकोणीस रुपयाचा ॲव्हरेज ॲव्हरेज रेट हा पुण्यामध्ये पाहायला भेटला. खरं तर जो जाग्यावर गेला तो माल मी महाराष्ट्रात नाही, माझ्या कुठल्याही एरियामध्ये मी अजून तसा माल पाहिला नव्हता आणि माझ्या लाईफमध्ये सुद्धा हा दोनशे अकराचा रेट मी पाहिलेला, जो माल गेला तसा बागेमधला मी माल कुठंच पाहिला नव्हता. परंतु असे माल जर जाग्यावर जात असतील तर स्पर्धा मार्केटमधली पाहायला भेटणार नाही. त्यामुळे अशा शेतकऱ्यांनी आपला माल टॉप आहे तर किती प्रमाणात टॉप आहे, जो विक्री होतोय तो किती लेवलचा माल आहे ना आपला किती लेवलचा बागेतला माल हे तपासणं गरजेचं आहे. जाग्यावरच द्या, परंतु आपल्याला जर दोनशे एकोणीसचा रेट पुण्यामध्ये भेटलोय भेटतोय तर मला असं वाटतंय तो बराचसा माझी आणि रिजेक्शनचा सहित धरून म्हणजे डॅमेज खरडा धरून एकशे त्र्याहत्तर रुपयाचा ॲव्हरेज त्या मालाचा आज पडलेला आहे. खरं तर जागेवरती देतो त्यावेळेस थोडं का होईना तो रिजेक्शन करतोच करतो, परंतु मार्केटला आल्यानंतर सर्व मालाचा रेट अगदी डॅमेज सहित आपल्याला पाहायला भेटतो आणि जो जाग्यावर जातो ते वरच्या तीन चार राशीचे रेट सुद्धा आपल्याला पाहायला भेटतात. काळजी एकच करायची की आपल्या अपेक्षेपेक्षा नक्कीच जास्त रेट मिळतोय, परंतु आपल्या मनातल्या भावना नक्कीच आनंदित जरी झाल्या असतील तर उद्याचा भविष्यकाळ भविष्यकाळ हा याच रेटचा मिळेल का, एवढेच पैसे होतील का, <clears throat> ज्यावेळेस पुढचं उत्तर निसर्ग देणार आहे. मग आज संधी आहे, आज संधीचं सोनं करून घ्या घ्यायचं असेल तर मार्केटिंगचा फायदा करून घ्या, जागेवरती द्या, इतर मार्केटला पाठवा, पण एकदा तीन चार मार्केटचा अभ्यास करा आणि मग हा जो रेट मिळतोय कदाचित पुढच्या वर्षी लागवडी वाढल्या, एखाद दोन वर्ष मंदीलाही सामोरं जावं लागेल. परंतु मी काल नगर भागातल्या काही साठ साठ सत्तर सत्तर वर्ष ज्यांनी डाळिंब हे शेतीच केलेली आहे त्यांचे चढ उतार मी ज्यावेळेस पाहिलं पाहिले त्यावेळेस टँकरनी बागा फुगवलेल्या त्यांनी अनुभव सांगितले, लॉस गेलेले अनुभव सांगितले, पण डगमगलेले नाही. तीन तीन पिढ्या ज्यावेळेस डाळिंबामध्ये काम करतायत खऱ्या अर्थानं माझ्यासारख्याला एक आनंद होतोय की मी तर पंधरा वीस वर्षाचाच ह्याचा विक्रेता म्हणून काम करतोय, पण सत्तर साठ वर्षे सत्तर वर्षाचा ज्यांनी अनुभव पाहिला त्यावेळेस तर मार्केटच्या व्यवस्था पण नव्हत्या. त्या व्यवस्था नसताना एक कोणत्या बाजारपेठेत गेलं तर तिथल्या पद्धती योग्य नव्हत्या, परंतु जाग्यावर येणाऱ्या ग्राहकच हा देव आपल्याला समजून त्या शेतकऱ्यांनी शेतीमाल विकला असेल किंवा बाजारपेठेत विकणारा आडत्याच हा देव आपला समजून त्या शेतकऱ्यांनी माल विकला असेल. परंतु आता खरं तर काळ एकतर स्पर्धेचा आहे. आपल्याला पूर्वीचा जो मजुरीचा रेट होता, औषधांचे रेट होते, हे खूप कमी होते आणि आपल्या गरजाही कमी होत्या. पण आता गरजा वाढल्यात, मजुरीचे रेट वाढलेत, औषध खतांचे रेट वाढलेले आहेत आणि अशा अवस्थेमध्ये आता स्पर्धा आहे पैसे ज्यादा कमवण्याची. परंतु पैसे ज्यादा कमवत असताना योग्य मूल्यमापन होईल अशाच ठिकाणी आपल्याला माल पाठवून आता ज्यादा पैसे कमवायचे आहेत. आपला माल चांगला आहे, परंतु चांगला माल असताना जर कमी रेट मिळत असेल <clears throat> तर आपलं नुकसान आहे. मी मागच्या दोन आठवड्यापूर्वी सांगितलं होतं तीस चाळीस हजारांनी पट्टी वाढली जागेवरची आणि मार्केटची असं सांगितलं होतं, पण नंतर लाख लाख रुपयांनी पट्ट्या वाढेल हेही सांगितलं. आज मला आनंद वाटतोय की एक एक लाख रुपयांनी शेतकरी बांधवांच्या पट्ट्या वाढतात. पन्नास पन्नास रुपये किलोचे जागेवर मागितले त्याच्यापेक्षाचे रेट हे पुणे मार्केटमध्ये त्यांना जास्त पाहायला भेटल्यानंतर पन्नास रुपये किलो म्हणजे साधारणतः एक हजार रुपये कॅरेट आणि एक हजार रुपये कॅरेट म्हणजे शंभर कॅरेट जरी आपण पिकअपला धरली तर एक लाख रुपयांनी पट्टी वाढायला लागली. हे खरं तर आर्थिक गणित खूप महत्वाचं आहे आणि ह्या गणितातनं आपण जर सावरलो तर मला असं वाटतं पुढच्या दोन तीन वर्षाचे पैसे आपण याच वर्षात एकाच वर्षात केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे ह्या सर्व गोष्टीचा विचार करता आपल्याला भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीने बाजारपेठ तर मिळालीच पाहिजे, पण जागेवर सुद्धा चांगला ग्राहक आला पाहिजे, यासाठी स्पर्धा गरजेच्या आहेत. आणि ह्या स्पर्धेतनं आज आपल्याला जो रेट आज मिळालेला आहे तो खूप महत्वाचा आहे. मला काल काही शेतकऱ्यांनी फोन केले की शेठ जागेवरती रेट दहा दहा रुपयांनी घसरले. मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की मागच्या जुलै महिन्यामध्येच मी सांगितलं होतं आवर्जून की दहा ऑगस्टच्या पुढं करंट असेल आणि तो आज अकरा ऑगस्टला करंट तुम्हाला पाहायला भेटला. कारण जुलै महिन्यामध्ये एवढे रेट नव्हते, ते ऑगस्ट महिना उजेडल्या उजेडला तुम्हाला रेट पाहायला भेटतील आणि त्याच पद्धतीने रेट पाहायला भेटले. परंतु दहा तारीख मी हे जुलैमधल्या तेवीस चोवीस जुलैला सांगितली होती, दहा तारखेचा पुढचा टप्पा तुम्हाला हा खूप रेट देणारा ठरेल. आणि आज मला आनंद वाटतो की महाराष्ट्रात पहिल्यांदा सरासरीचा रेट आणि आपल्या दुकानावरचा दोनशे एकोणीसचा निघाला. मला खरोखर आनंद होतोय. आणि म्हणून बांगलादेश हे अपवाद आहे, हे फक्त बोलण्याचं एक कारण आहे. बांगलादेश असता तर कदाचित अजून माल गेला असता हे निश्चितच आहे, परंतु ते तिकडं माल जाताना कमी जातोय, परंतु जागेवरती ग्राहक कमी रेटमध्ये मागतोय म्हणून पुण्यामध्ये आज प्रचंड चांगल्या मालाची आवक झाली आणि चांगल्या मालाचा ग्राहक सुद्धा आपल्याकडे जादा असल्यामुळे माल वितरित झाला.
आणि हे कारण एकच आहे की चांगला माल आणि हलका माल हे समतोल समतोल तर आमच्याकडे आहे, परंतु चांगला माल हा नेहमीच तीन चार टक्क्याच्या लेवलवर मार्केटमध्ये असतो. आज ते दहा ते पंधरा वीस टक्क्याचा माल आज चांगला होता आणि चांगल्या मालाला चांगलं ग्राहक हे पुण्याला आहे आणि अजून ग्राहक वाढतंय. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की दोन तीन कारणं हे आपल्या लक्षात ठेवा की छोट्या शेतकऱ्यांना पैशाची गरज आहे, त्यांच्यासाठी तातडीची यंत्रणा इंदापूरला रोख स्वरूपात आपण चालू केलेली आहे. दुसरी, जे काही ठराविक मर्यादेचे पैसे हे आजच्या आज काही तासात आपल्याला दोन्ही तिन्ही मार्केटमध्ये मिळत आहेत आणि ज्या ज्या मोठ्या पट्ट्या आहेत त्याला काही कालावधीमध्ये दोन दिवस तीन दिवस किंवा काही ठिकाणी आपण ज्या तारखा दिल्या त्या तारखेनुसार पेमेंट मिळत आहेत. म्हणून आपण जागेवर पैशासाठी जर आपण तातडीने माल देणार असाल तर आम्हाला आवर्जून सांगा, सेठ माझं हॉस्पिटलचं काम आहे, सेठ मला जमिनीच्या व्यवहाराचं काम आहे, सेठ मला शाळेची फीची अडचण आहे, ती आपण नक्की सोडू. परंतु सगळ्यांच्याच अडचणी सोडायच्या म्हटलं तर पंचवीस पंचवीस तीस तीस दिवस किंवा महिना महिना व्यापाऱ्यांना सांभाळून घ्यावं लागतं आणि त्या दृष्टिकोनातून म्हणून हे बाजारपेठेमध्ये रेट मिळत आहेत. आणि जर आपण रोख स्वरूपात जर व्यापार केला तर कदाचित एवढे रेट मिळणार नाहीत. म्हणून हे तळमळीने मी ह्यासाठीच सांगतोय, मी गावोगावी दौरे करतोय आणि त्या दौऱ्यातनं एकच जाणवतं की मी जागेवर बाग दिली, मला पैशाची गरज होती, परंतु माझा किती तोटा झाला हे मला नंतर कळालं. परंतु भविष्यात मी ज्यावेळेस रिजेक्शन माल पाठवला तर त्याला मला बरोबरीच्या म्हणजे चांगल्या मालाच्या बरोबरीने हलक्या मालाचा सुद्धा रेट मिळाला. म्हणून मी शेतकरी बांधवांना सद्यस्थिती एकच सांगेल, पाऊस उघडलेला आहे. ज्याचा माल मधल्या काळात पावसानं भिजलेला होता तो बाऊल होत होता आणि त्या भीतीनं व्यापारी सुद्धा मार्केटमध्ये रेट कमी अधिक देत होते, किंवा जागेवरती पण आपलं नुकसान होत होतं. परंतु आता पाऊस दहा पंधरा दिवस उघडीप सांगितलेली आहे आणि अशा अवधीत ज्यांचा माल विरळण्यालायक आहे विरळून विरळून काढा. ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर पर्यंत बाग चालू द्या, मागची फळं मोठी होतील आणि कदाचित आपल्याला पुढे जाऊन अजून रेट वाढीचे मिळतील. त्यामुळे कुणी जर सांगितलं तर एकच वाक्य लक्षात ठेवा, बांगलादेशचा बाजारपेठेवर परिणाम नाही. दहा एकराची बाग असणाऱ्यांनी दोनच एकर पिकवलेली आहे, चारच एकर पिकवले पाण्याअभावी. परंतु जर आपल्याला आता या क्षणाला जर आपल्याला तेलेनी सामोरं जाऊन तेलेलाही सामोरं जाऊन आपण बाग पिकवली त्या चाळीस टक्के तेलानी शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आणि त्याचबरोबर पाऊस झाल्यामुळं पावसानं सुद्धा लाल पुरळी येऊन बऱ्याचशा बुरशीचं प्रमाण झालेलं आहे. म्हणून मी तळमळीनं हे पाच दहा मिनिटं तुमच्याशी संवाद सद्यस्थितीत ह्यासाठीच साधतो की आपण कुटुंबामध्ये आज महिला भगिनी सुद्धा माझी व्हिडिओ ऐकतात, हे मला आवर्जून ज्या ज्या शेतकऱ्यांकडे गेलं त्यावेळेस सांगितलं, लहान मुलं सुद्धा व्हिडिओ ऐकतात हेही सांगितलं, आणि जो करता धरता आपला घरातला माणूस आहे तोही पाहतोय आणि वयस्कर माणसालाही व्हिडिओ ऐकतोय आणि एक दिलासा आपल्याला मिळतोय. कधी झाले नाहीत एवढे पैसे या वर्षात या वर्षात जरी होणार असतील तरी माझी विनंती आहे की हुरळून जाऊ नका, अभ्यास करा आणि मग आमचा विश्वास ठेवायचा, जाग्यावर ठेवायचा, इतर मार्केटला ठेवायचा हे आपण ठरवा आणि जिथं योग्य वाटेल तिथं व्यापार करा. <clears throat> पण होणारं नुकसान हे टाळा आणि इथून पुढचा काळ अजून बाजारवाढीचा आहे, त्याचा अनुभव घेण्यासाठी माल विरळा, माल ओव्हर करू नका. एवढंच कळकळीचं आव्हान मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.